अगं तुझा नेट चालू नाही, तिथं माग पैसे पडलं बघ.
हा.
या या एक एक नोट घ्या.
Hey guys, welcome to new blog. Sujalop सेवनच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज, मी आता आले ओरियन मॉल समोर आवी भाईचा टॅटू काढायचे. तर खास टॅटू कॅट टॅटू काढायचे आले बघा आवी भाई. आज गाईज लई लांब जायचं आपल्या फिरायला. विचार होता गोव्याला जायचा, गोव्याचा प्लॅन कॅन्सल झाला. ए, गोव्याचा प्लॅन कॅन्सल झाला आपला, तिकीट नाही म्हणून.
हा, गोव्याची तिकीट आणि तिथं एंट्री नाही आहे, कारण की पावसाळ्याच्या टायमिंग मध्ये असं आहे वातावरण का तिथं जास्त पूर येतं, त्यामुळे पब्लिकला तिथं पाठवत नाही.
काही जायचं होता तिथं गोव्याला, आपला प्लॅन होता, पण गोव्याचा प्लॅन कॅन्सल झाले. तिकडे काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळं आता जाणार होतो तिथंच. मग आता आवी भाईचा टॅटू करायला आलो आणि आपण लई लांब जाणार आहे आज कुठेतरी चार पाच दिवसासाठी. मला पण नाही माहिती, चालेल आवी भाईच्या वाटी. आपण आलो मॉलमध्ये, टॅटू स्टुडिओ मध्ये जाता होता, बघता आवी भाईचा टॅटू कसं काय होता. आवी भाईने टॅटू चॉईस केलेलं आहे तिकडे मॉलमध्ये आलो, ओरियन मॉल. फोटो काढले आणि मकडी चॉईस केलेली आहे टॅटू प्रॉपर भारी. आणि आता सुरुवात. हे थांब एक मिनिट थांब, पाय करावी हवी हवी.
हा बोल. हा आवी भाईचा टॅटू झालेला एकदम परफेक्ट नियोजन त्याने केलेलं आहे. आज मला सांगतो <laughs> दस कोटी झाला.
चला
या वर या मॉलमध्ये काय याच्याकडे.
विजिट करा लवकर आपल्या शॉपवर, लय स्वस्तेमध्ये काढून देतो आपला भाऊस.
हा
हजार रुपये बघा टॅटो तुम्ही बघू शकता, फुल क्वालिटी बिलेडी मध्ये काढून दिलेला आहे त्यांनी आपल्याला.
दाखव टॅटू, दाखव टॅटू, दाखव उलटा फिर. हे गाईज, आता आपण चाललो डायरेक्ट नागपूरला. डायरेक्ट ट्रेन मध्ये बसलो. आवी भाई बघा आम्ही, आवी भाई हे बघा गाईज.
ये सामान घेऊ आपला.
आज भाई आपण कुठे चाललो नक्की कशासाठी?
दीक्षाभूमी बघायला आणि ड्रॅगन पॅलेस नागपूरला.
खूप सारे आम्हाला स्पॉट बघायचे आहेत. काय त्यांना खतरनाक आम्ही जागा बुक केले बस मध्ये.
लय डेंजर व्हिडिओ निघतील रे, असं वाटत पण नाही काचामधून व्हिडिओ.
पाच दिवसाचा प्रवास आहे.
असं एकच सीट तरी पण अजून तीन सीट पुढं, दोन सीट पुढं बुक आहे.
जयेश पाटील लाईव्ह बघतोय आपल्याला.
पाच दिवसाचा प्रवास आहे.
जगू भाई, जगू भाई.
पाच दिवस येणार नाही आता डायरेक्ट.
गाईज पाच दिवस परा रे सुजल भाई.
पाच दिवसानंतर
पाच दिवस जरा बाहेरचं ब्लॉग येतील, जरा बघत राहा. फुल प्रॉपर, फुल मजा, एन्जॉय, लय मस्ती करू, सांगू शकत नाही.
पनवेल गोवा
परत बोल.
दादाला सपोर्ट करा आमच्या.
दादाला सपोर्ट करा म्हणजे मला. आवी भाई लाईव्ह आहे. टॅटू दाखव आवी भाईचा ताजा टॅटू.
यो ताजा टॅटो आजच काढले.
चालतात. हे बघा आता मंगाशी आपण मॉलमध्ये टॅटू काढून आलो आणि फोनाचं चार्जिंग लावलं फुल हे आहे.
कालू भाई पण आपल्याला लाईव्ह बघतोय.
कम से कम पाच सहा दिवस आपण येणार ना आता इकडे.
कालू भाई तुम्हाला शुभेच्छा आमच्या लाईव्ह तुम्ही आल्याबद्दल.
गाईज आपली गाडी आता थांबली, आपल्याला ब्रेक दिले पाच मिनिटाचा
काय नाही दादा, आता पेट्रोल पंपला उतरलेला आहे आता.
सीएनजी टाकायला. चला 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 चला, फुल एन्जॉय. आता थांबले आम्ही. कुठे आपण कुठे लय लांब निघलो खरं
हा कल्याणपाडा
तुझ्या बापा झालं काल पडा. काही दोन तीन तास थांबलो.
आम्हालाच नाही माहिती आम्ही कुठं आले.
अठरा तासाचा रस्ता आपला, अठरा तासाचा रस्ता.
ए पाण्याची बॉटल पण घे, फोन नीट ठेव ना गायब हो.
चला चला, अठरा तासाचा रस्ता आहे. आता थोडा ब्रेक भेटले. काय तर आम्ही थांबलो जेवायला इकडे हॉटेलला.
यो आहे, बघू ऑर्डर काय येते.
हे ऑर्डर काय घेता बघू दे या. काय जी बस आहे आपली टू फ्लोअर, जाम मजा आहे वरती इथे. चला आता जाऊया. आपली जेवाची सुट्टी भरली आहे, पूर्ण भरली आहे आमची अर्धी. आम्ही जेवून झालेलो युपी हॉटेल, पुरा व्हेज.
बघ अजून जाऊन काढ.
सो काय आवी भाईनी रचलेले
तुला दिसला ना
हा,
आवी भाईचं बंडल.
किंग माणूस नावाला आला.
अरे तुझं बंडल का?
दहाचा बंडल काढू का? दहाचा बंडल, दहाचा बंडल आहे माझ्याकडे. चला.
चला या या, एक एक नोट घ्या तुमच्यासाठी.
आवी भाई पब्लिक आली तर आवी भाईले पैसे भरून घेतलं.
तुला दिसला ना
अगं तुझा नेट चालू नाही, तिथं माग पैसे पडलं बघ.
तुला
तमाशा बाय.
नुसता पैसा.
मारता घरला.
एक दिन में तीन चार बार शॉपिंग करता. सो गाईज, आता वाजलेले आहेत सात सकाळीचे. काल बसले आम्ही सहा वाजता बसमध्ये. अजय भाई झोपले इथं, बघू शकता झोप. आम्हाला गाईज तेरा तास झाले आहेत, अजून दोन तासाचा रस्ता आहे. दोन तासानंतर आम्ही पोहोचू नाशिकला. बघू तिकडे कसं काय फिरायचं आहे.
नाशिक नाही, नागपूर.
सॉरी, नागपूर, नागपूर नागपूरला पोहोचू आम्ही. अजून दोन तास दाखवता मॅपमध्ये, तेरा तास होऊन गेला आम्हाला. खूप एन्जॉय अशी बस भेटली आपल्याला, बुक केलेली आहे. ए सी बी सी पूर्ण आहे. आम्ही दोघं जण प्रॉपर एकदम झोपू शकता काही. सहा सहा फुटाची आहे, <laughs> जाम मजा आहे. आणि दोन मजली आहे, वरती पण आहे, खालती पण आहे. आणि बघू शकता बाहेर काय मौसम चालले. सर आली पावसाची, चला ट्रिप आली नागपूरची. चालतं काय, आजचा ब्लॉग इथेच एंड करता. नेक्स्ट ब्लॉग पण नागपूरचा असेल. आपल्याला बहुतेक डॉली चायवाला भेटायचे गाईस, तो असेल ना तिथं तर भेटू आपण त्याला. अजय भाई बोलतो तर ठीक आहे. चला तर guys, bye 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 bye.